कोणी तिला चिमणी सुद्धा म्हणतात. मग ते आईबाप काय म्हणतात? अहो रत्नासारखी जतन केली अन चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
मला एक देतो का?
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि मग त्या मुलीचं लग्न ठरतं. लग्नाचा मंडप दारामध्ये सजलेला आहे. सुरसनाई वाजू लागली. सुरसनाई वाजत असताना त्या आईचं आणि त्या बापाचं दुःख त्या मुलीला कसं व्यक्त करायचं? कारण का जरी आईबाप रडत असेल तर आपल्यापेक्षा जास्त ती मुलगी रडायला नको. म्हणून पहा मंडळी, आई रडत असताना आईचं दुःख सगळ्या जगाला दिसतं, पण बाप ज्या टायमाला रडतो ना, बापाचं दुःख दिसत नाही हो. बाप त्या उशी खाली आपलं डोकं घालतो आणि बाप रडत राहतो. पण पहिल्यांदा ती आई कशी रडते?
पोरीला बारीक घेतला ना.
ती माझी आई रडती
ही लोक ना.
पदराला धरून,
आई शपथ.
की माझी आई रडती पदराला धरून,
माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
अगं चिमणी माझी उडूनच गेली, चिमणी
त्या आई रडत असताना त्या मुलीला पाहिलं आणि मग बापाचं लक्ष त्या मुलीकडे गेलं. मुलीची आणि बापाची नजरा नजर झाली. मग तो बाप काय करतो? तिचा बाप रडतो मंडप धरून.
अग तिचा बाप रडतो मंडप धरून.
माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून. काळजाचा तुकडा मला चालला सोडून. माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून.
अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ज्या टायमाला ती मुलगी आईबापाच्या गळ्यात पडून रडते ना, त्या टायमाला तिच्या पाठचा भाऊ कसं रडतो? तो पाठचा भाऊ काय म्हणत आहे? तिला शांत करा. तो माझा भाऊ रडतो, माझा दादा.